तर फायनली सेकंड डे उगवला आणि आम्ही सकाळीच आवरून निघालो फिरायला. फिरायला म्हणजे आम्ही कुठं जाणार होतो काय, तर हे तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहे. आणि या लोकेशनला जर तुम्हाला जायचं असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील, ज्या की खूप इम्पॉर्टंट आहेत, ज्या की आमच्याकडून चुकल्या तर तुमच्याकडून चुकू नाहीत म्हणून. आम्ही निघलो होतो पुण्यामधून सकाळी 9 वाजता. नाश्ता वगैरे केला त्याच हॉटेलमध्ये आणि त्याच्यानंतर निघलो. तर आम्ही चाललो होतो रायगडला. तर पुण्यापासून काहीतरी 100 कितीतरी किलोमीटर आहे, 100च्या पुढंच होते, 120 का 134 असंच काहीतरी किलोमीटर आहे. जायला जवळपास 4-5 तास लागतात तिथे. तर आम्ही निघलो होतो 8ला 9ला. तर वाटात न थांबता म्हणजे थोडं 5-10 मिनिटाचा ब्रेक घेतला. ताम्हिणी घाटामध्ये, ताम्हिणी घाटात आम्ही छान छान व्ह्यू बघत बघत चाललो होतो. खूप भारी वाटत होतं. खूप दिवसानंतर असं स्पेशली फिरण्यासाठी आलेलो होतो आणि एकदम भारी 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 अलग लेवलची फिलिंग होती. मस्त गार वारे सुटलेले होते, पण गरमी खूप होत होती. काय मेळ होतं काय माहिती. सगळं निसर्गरम्य वातावरण होतं, पाऊस नव्हता. आम्ही जेव्हा बीडवरून पुण्याला येत होतो का तेव्हा खूप पाऊस सुरू होता. इथं आल्यानंतर पाऊस बंद झाला होता टोटली आणि गरमी होत होती फक्त, जसं की आता सगळं पार आभाळच फुटणार आहे इथं, एवढी गरमी होत होती. पावसाच्या अगोदर जी गरमी होती ती. वाटामध्ये आम्ही मस्त जांभळं वगैरे घेतले. त्याच्यानंतर पुढे पुढे गेलो. खूप असं छान व्ह्यू होता ताम्हिणी घाटाचा, म्हणजे असं कसलंच बोर होत नाही. पूर्ण घाटच आहे, म्हणजे अर्धा रस्ता तर घाटामध्येच आहे. आणि खूप खूप सुंदर सुंदर व्ह्यूज आहेत. मुळशी डॅम वगैरे आहे. परत ज्यांना जायचं आहे त्यांच्यासाठी सांगते, काही म्हणतील आम्ही रोज जातो किंवा सारखं जातो, आम्हाला नाही माहिती, पण काही काही लोकांना जायचं ठरवत असतं, सो त्यांना एक माहिती मिळावं म्हणून सांगते. त्यानंतर आम्ही इथं थांबलो, या जे दिसते का तिथे हे लोकेशन ताम्हिणी घाटातलंच आहे. तर याच्या ज्या ओनर होत्या का तर त्या आमच्या फॉलोअर्सच होत्या आणि आपले बाकी फॉलोअर्स पण इथं भरपूर भेटत होते. तर इकडं आम्ही आमचे व्हिडिओ काढायला सुरू होतं आणि मस्त लोकेशन होतं तिथलंच. वाटाचं एक बरेच जण थांबलेले होते म्हणून आम्ही पण थांबलो. तिथं कांदा भजी भेटली आम्हाला, एवढे टेस्टी आणि एवढे छान होते. आपल्याच फॉलोअर्स होत्या त्या, खूप छान वाटलं. म्हणजे त्या त्यांच्या आईबाबांची हेल्प करायला तिथे येतात शनिवार रविवार त्यांनी सांगितलं, आणि बाकी दिवस त्या पुण्याला असतात, कुठंतरी जिम वगैरे आहे त्यांची. एकदम मस्त होतं. त्याच्या मागच त्यांची भाताची तांदळाची शेती होती. तर मी मस्त व्ह्यूचा आनंद घेत होते. चव्हाण साहेब याच पाण्यात गेले होते खेकडे पकडायला आणि खूप मज्जा करत होतो आम्ही. भारी वाटत होतं, छान छान वाटत होतं. पण माझ्या मोबाईलमधली चार्जिंग खूप कमी होती, त्याच्यामुळं कमी कमी शूट करत होतो, कारण चार्जिंग सेव्ह करायची होती खरा मेन व्ह्यू बघण्यासाठी. तर इकडं मस्त मस्त असं लोकेशन, एकदम असं वाटत होतं इथंच राहावं, झोपडी करून एखादी. तर इकडं मस्त भजे आले होते, गरम गरम भजे खूप टेस्टी होते, खूप छान होते. तर मी मस्त, पाऊस होता रिमझिम थोडा थोडा, मस्त पाणी वाहत होतं आणि मी साईडला बसून कांदा भज्याचा एन्जॉय घेतला. अक्षरशः काय म्हणू, खूपच टेस्टी, खूप भारी लागत होतं.
त्यानंतर पुढं गेलो, ते रेड अँड व्हाईट फळ काय होतं ते बघण्यासाठी ते घ्यायचं होतं. ते म्हणलं जांभई म्हणून, पण ते लईच कसलं काय की लागलं, सो आम्ही नाही घेतलं. त्याच्यानंतर इकडं बघू शकता कसला व्ह्यू आहे, खतरनाक खतरनाक. आणखीन जास्त पाऊस पडल्यानंतर तर हे सगळे धबधबे वाहत आहेत, ते तुम्हाला दिसणारच आहे पुढं नेमकं काय झालं, कारण याच व्हिडिओमध्ये. तर आम्ही मस्त गाणे ऐकत ऐकत व्ह्यूचा एन्जॉय करत करत चाललो होतो. आणि काय म्हणतात, खूप खूप भारी असं वाटत होतं, जसं काही स्वर्गामध्ये चाललो आहे तसाच व्ह्यू होता. खूप खूप सुंदर धुकं पडलेलं होतं. जसं आम्ही पुढं जातो तसा घाट डेंजर डेंजर होत जात होता, म्हणजे व्ह्यू डेंजर होत होता, सगळं धुकं पडलेलं होतं. असं वाटत होतं ते आभाळच आले पूर्ण आमच्या अंगावर, आजूबाजूने पूर्ण आभाळच आहे असं दिसत होतं. बघू शकता तुम्ही, गाड्या पण थोड्या स्लो वगैरे केलेल्या होत्या, कारण गाड्या दिसत नव्हत्या. दिवसाचाच टाईम होता हा, 1-2 वाजले असतील. आम्हाला रायगडमध्ये पोहोचायला वाजले होते 2:30. आम्ही निघलो होतो 9ला. खूप वेळ लागतो इथून घाटातून. वाटामध्ये थोडं थांबलो 5-10 मिनिट, गाडी पण गरम झाली होती, सो थोडं तरी पण मॅक्झिमम आम्ही सगळं थांबून म्हणलं तरी अर्धा तास थांबलो असतो. पण व्ह्यू एवढे डेंजर होते, खूप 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 भारी होते. आणि मेन विषय झाला तिथे गेल्यानंतर वाटाने एवढे सगळे छोटे छोटे वॉटरफॉल होते ना रोडच्या साईडला, जे की खूप सुंदर दिसायचे आणि लोक तिकडं जायचे. पण आम्हाला जायचं होतं स्पेशली, आम्ही रायगडसाठी आलेलो होतो. सो आम्ही 1-2 धबधब्यावरच थांबलो रोड साईडला. बाकी खूप सुंदर होते, पण आम्ही तिकडे नाही गेलो, नाही का थोडं मध्ये जाऊन चलत जाऊन गाडी वगैरे पार्क करून होते, सो नाही गेलो आम्ही. आणि फायनली आम्ही पोहोचलो रायगडमध्ये आणि रोपवे बघून मला आली चक्कर. म्हणलं बापरे, एवढं डेंजर कसं जायचं आहे म्हटलं, माझ्यात तर काही हिंमत नाही आहे जायची. पण रायगड बघायचा होता आम्हाला. आणि ना तुम्ही जर चाललात ना, ही एक मोठी चूक करू नका. तुम्ही लवकर जा किंवा ऑनलाईन रोपवेचे तिकीट बुक करा. एक तर तुम्ही गेलात का उशिरा 1-2 वाजता, त्यानंतर 1-1.5-2 तास रोपवेला वेटिंग असते, त्याच्यामुळं आता खूप गर्दी आहे सध्या. तर जायला परत 5ला किल्ला बंद होतो, परत वापस यायला पण तेवढीच वेटिंग असते, 1.5-2 2.5 तास. त्यात पाऊस आल्यानंतर रोपवे बंद करतात, पाऊस आणि वारा आल्यानंतर बंद करतात, पाऊस उघडल्यानंतर परत चालू करतात किंवा नॉर्मल पाऊस असल्यानंतर चालू करतात. तर एक इन्फॉर्मेशन तुम्हाला, ज्यांना जायचं आहे ते लवकर जा, उशिरा जाऊन उपयोगच नाही, ते एकतर तिकीट घेऊन पण उपयोग. इथे गेल्यानंतर माझ्या मोबाईलचे झालं ऑफ. त्यानंतर चव्हाण साहेबाच्या मोबाईलमध्ये मी शूट केलं. तर हे जे येत होतं का रेड, याच्यात बसून आम्हाला जायचं होतं रिटर्न. तर कशी मज्जा आली, काय काय झालं या सेकंड व्हिडिओमध्ये नक्की बघा.